लोणंद शहरामध्ये श्रीकृष्ण होम डेकोरचे उद्घाटन आमदार मकरंद आबा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. लोणंद शहरात रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी श्रीकृष्ण होम डेकोरचे उद्घाटन जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या शुभ हस्ते नगराध्यक्ष सीमा खरात यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, सागर शेळके पाटील, विनोद क्षीरसागर, भिकू कुरणे, गणी कच्ची, सातारा व पुणे जिल्ह्यातील प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ, पदाधिकारी, पत्रकार बंधू आदी बहुसंख्येने उपस्थित होते. राजकुमार क्षीरसागर यांनी सर्वांचे आभार मानले. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
आवर्जून या ठिकाणी भेट दिली, शुभेच्छा दिल्या, ते आदरणीय प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर यांचाही आभार मानतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या लोणंद नगरीच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती सीमाताई वैभव खरात, त्याचप्रमाणे या लोणंद नगरीचे उपनगराध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी क्षीरसागर, त्याचप्रमाणे खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय विनोददादा क्षीरसागर, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय सुनील शेळके सर, ज्येष्ठ नेते आदरणीय नारायण अण्णा क्षीरसागर कुटुंबियांचं या लोणंदच्या नगरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे योगदान या ठिकाणी असतं. मी या ठिकाणी वाई खंडाळा महाबळेश्वरचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार मकरंद आबा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या प्रतीक आणि त्याच्या कुटुंबियाला या व्यवसायासाठी शुभेच्छा द्याव्यात.
मध्ये प्रतीक क्षीरसागर यांनी सुरू केलेल्या श्रीकृष्ण होम डेकोरचा उद्घाटन समारंभ अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. प्रथमतः माझ्या वतीनं आणि आपणा सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना या नवीन व्यवसायाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की प्रतीक आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा जो व्यवसाय सुरू केला आहे, या व्यवसायामध्ये परमेश्वरानं या व्यवसायाची भरभराट करावी, या कुटुंबियांचं आरोग्य चांगलं राहावं, यांना दीर्घ आरोग्य लाभावं अशा पद्धतीची प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मुळामध्ये क्षीरसागर कुटुंबीय हे तसं शेतकरी कुटुंब, परंतु शेतीबरोबर शेतीशी संलग्न अशा पद्धतीचा पोल्ट्रीच्या व्यवसायाची निर्मिती या कुटुंबियांनी केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा पोल्ट्रीचा व्यवसाय ते गेले काही वर्ष ते त्या ठिकाणी करतायत. आणि शेतीला जोडधंदा म्हणून खरं ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, कारण आज आपण बघतोय शेती, शेतीच्या पिकाला मिळणारा भाव, निसर्गाचं असणारी अवकृपा किंबहुना लहरीपणा याच्यामुळं शेतकरी आजकाल किती अडचणीमध्ये आलाय हे मी काही तुम्हाला श्री त्या घराला लोक आता शिवायला लागलीत किंबहुना लावतात. आणि आता पूर्वी आपण लॉन्स असायचे, लॉन्सला लागणारा मेंटेनन्स, प्रचंड प्रमाणामध्ये लागणारं पाणी, या गोष्टीचा विचार केला तर लोक आता आर्टिफिशियल लॉनकडे वळायला लागले. म्हणजे तुम्ही बघा अनेक मोठमोठ्या कार्यालयांमध्ये, अनेक फ्लॅट्समध्ये बघा, बंगलोजमध्ये बघा, कारण त्या लॉनचं मेंटेनन्स परवडत नाही. त्यामुळं कृत्रिम लॉन जर टाकलं तर त्याचा फील जो आहे पायाला तो सुद्धा आर्टिफिशियल लॉन सारखा हा त्या ठिकाणी आहे. आणि एकदा लॉन ते खरेदी केलं आणि बसवलं तर त्याचा मेंटेनन्स स्वच्छतेपलीकडे शून्य आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची निकट लक्षात घेऊन त्यानं या सगळ्या गोष्टी या आपल्या श्रीकृष्ण होम डेकोरमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्याबरोबर त्यांनी फर्निचर आणि पीओपी याचं सुद्धा काम तो त्या ठिकाणी करून देतो. म्हणजे तुम्ही घर आता बांधा आणि बाकी सगळं प्रतीकवर तुम्ही सोपवा, तुमच्या सगळ्या घराचं सौंदर्य अधिक खुलवण्याकरता निश्चितपणानं प्रतीक या दुकानाच्या माध्यमातून प्रयत्न करेल, याच्याविषयी माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. आणि तो एक अतिशय तरुण आणि होतकरू हा आपल्या या लोणंदमधला तरुण आहे आणि निश्चितपणानं एक स्वप्न आणि एक जिद्द घेऊन त्यानं हा व्यवसाय सुरू केलाय. त्यामुळे तुमच्या आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, त्याची गरज ही प्रतीकला या निमित्ताने त्याच्या या नवीन व्यवसायाला तुमच्या माझ्या आणि सगळ्या मान्यवरांच्या वतीनं त्याच्या या व्यवसायाला मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. माझे सुयश मनापासून चिंतितो. आणि खरं तर मला या कार्यक्रमाला खूपच उशीर झाला, मीच त्याला चारचं टायमिंग दिलं होतं, परंतु मला एक तर माझ्याकडे लोक गर्दी खूप असते म्हणून मी फोन करून कळवलं होतं की मी चार ऐवजी पाच सव्वा पाच पर्यंत पोहोचतो. आणि मी त्या हिशोबानं घरातनं निघायला आणि माझ्याकडं आपले चंद्रराव अण्णा तावरे आणि त्यांची सगळी फॅमिली, ती म्हणजे आमच्या आईंची तब्येत बरी नाही, तिलाही बघायला आलते आणि उद्या त्यांच्या घरातलं लग्न आहे त्याचं निमंत्रण. आणि मग ते महिला असल्यामुळे तुम्हालाही माहिती आहे, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. पुरुष असल्या दहा पंधरा मिनिटाचं उरकतं, महिला असल्या की मग घरातल्या महिला, पाहुण्या महिला, मग ते थोडासा मला वेळ झाला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना वाट बघावी लागली, त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा प्रतीकला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.